माझं नाव सौ मृणाल विजय कदम. मी राहणार साप, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. माझं माहेर रहिमतपूर. जे माझ्या वडिलांचं नाव गुलाबराव रामचंद्र माने, ते वसंतराव दादा पाटील जे आपले मुख्यमंत्री होते त्यांचे खास बसण्यात उठण्यात नव्हते. ते राजकीयमध्ये खूप त्यांचं वलय होतं. कोरेगाव तालुका सातारा जिल्ह्यामध्ये माझ्या वडिलांचं फार वर्चस्व म्हणजे राजकीयमध्ये वर्चस्व चांगलं होतं. शिवाय ते अध्यक्ष होते.
पुरस्कार आता मिळतोय तर कसं वाटतं तुम्हाला?
पुरस्कार म्हणजे खूपच छान वाटतं आहे. माझे बचत गट आहेत सापमध्ये, 21 एक बचत गट आहेत. त्या माध्यमातून मी महिलांना एक 2-4 व्यवसायसुद्धा दिलेले आहेत. शिवाय माझा आत्ता पोद्दार फ्रँचायची मी घेतलेली आहे, English medium Podar international school. शिवाय मी रेवनसिद्ध प्रायव्हेट लिमिटेडची डायरेक्टर पण आहे. आणि या माध्यमातून महिलांना जेवढं माझ्याकडून काय मिळेल तेवढं देण्यासाठी मी एक संस्था पण स्थापन केलेली आहे. त्याचं नाव आहे रेवणसिद्ध बहुउद्देशीय सामाजिक संस्था. आणि आज जे मला इथे प्रोत्साहन देण्यासाठी आज तुम्ही जे अवॉर्ड देणार आहे, पुरस्कार देणार आहे, त्याच्याबद्दल माझ्याकडून खूप खूप अभिनंदन.